नमस्कार मी डॉक्टर सुदर्शन गिरडे एक ऑक्टोबर पासून पाच नोव्हेंबर पर्यंत पुणे पदवीधर मतदारसंघाची नोंदणी चालू झालेली आहे ती नोंदणी होत असताना फक्त छत्तीस दिवसामध्ये पंधरा लाख जवळजवळ पंधरा लाख ग्रॅज्युएट्स या पाच जिल्ह्यामध्ये पुणे पुणे पदवीधर मतदारसंघामध्ये पुणे सातारा सांगली कोल्हापूर आणि सोलापूर हे पाच जिल्हे येतात आणि एकूण पाच जिल्ह्यामध्ये साधारणतः बारा ते पंधरा लाख एवढी लोकसंख्या पदवीधर म्हणून आहे आणि जर त्या पदवीधराला जर प्रत्येक सहा वर्षांनी हे इलेक्शन कमिशन आणि ही सरकारची योजना सांगते की सहा वर्षानंतर डी नो हो, म्हणजेच हे रजिस्ट्रेशन तुमचे बादल होते आणि तुम्हाला नव्यानं परत रजिस्ट्रेशन करावं लागतं मग माझ्या सरकारला आणि इलेक्शन कमिशनला आणि सचिवांना मुख्य न्यायाधीशांना आणि सगळ्यांना माझा सवाल आहे या सरकारला की अशी कोणती गोष्ट आहे की जो एखादा मुलगा ग्रॅज्युएट झाला असेल जो साठ वर्षाचा सा पण झालेला असेल ही उकांची जरी लढाई असली पदवीधरांची लढाई असली तरी यामध्ये सात सत्तर ऐंशी वर्षापर्यंत या मतदानाचा अधिकार आपल्याला संविधानानं अधिकार दिलाय वन वोट फॉर लाईफ हे जर आपल्याला संविधानानं सांगितलं असेल तर मग तुम्हाला कशाचा प्रॉब्लेम आहे की ते रजिस्ट्रेशन प्रत्येक सहा वर्षाने तुम्हाला नव्याने घ्यावं लागतं विधान परिषदा फक्त महाराष्ट्र कर्नाटका उत्तर प्रदेश बिहार आणि आंध्र प्रदेश आणि केरळ या सहा राज्यांमध्येच ह्या विधान परिषदा आहेत मग जर या इलेक्शन कमिशननं ग्रामपंचायतीला तोच अधिकार दिलाय पंचायत समिती म्हणजे पंचायत राजमधल्या सगळ्याच जिल्हा परिषदापर्यंत त्याच्यानंतर आमदार खासदार यांना सुद्धा एकच अधिकार दिलेला असताना विधान परिषदेला मात्र आपल्या महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीने इलेक्शन घेण्याचं कारण काय की तुम्ही नव्यानं रजिस्ट्रेशन करायला भाग पडताय म्हणजेच की सर्वसामान्यांनी इलेक्शन लढायचं नाही का हा माझा सरकारला सराव आहे हवाला इलेक्शन कमिशनला दुसरी गोष्ट एक विद्यार्थी जर ग्रॅज्युएट झालेला असेल तर तो काही डी ग्रॅज्युएट होत नाही ना त्याच्यावर कुठला गुन्हा जरी असेल तर आजकाल आपण आमदार याच्यामध्ये जेलमध्ये राहून सुद्धा मतदान म्हणजे मतदान करू पण शकतात आणि दुसरी गोष्ट मतदान ह्याच्यासाठी आमदार आणि ह्याच्यासाठी उभा राहून निवडून आलेले सुद्धा कितीतरी उदाहरण आहेत मग तुम्ही पदवीधरचे सुज्ञ सुशिक्षित लोक आहेत जो बुद्धिवान बुद्धिजीवी वर्ग आहे बुद्धिमान आहे विचारवंत वर्ग आहे त्याला तुम्ही मतदानापासून रोखताय का आणि तुम्हाला म्हणजे दोन लाखातच तुम्ही फक्त दोन ते अडीच लाख रजिस्ट्रेशन होतात आणि त्यामध्ये तुमचा आमदार होतो मग हा याला आमदार म्हणायचं का आपण म्हणजे याला मी आमदार म्हणू शकत नाही कारण जर बारा ते पंधरा लाख मतदार असेल आणि फक्त दोनच ते अडीच लाख जर मतदार होत असेल तेही चॉईस पद्धतीनं आणि तेही कोटा ठरवून तुम्ही जर एखाद्या माणसाला विजय ठरवत असाल त्याच्यामध्ये पण कोटा तुम्ही सांगताय की एवढ्या कोटा असेल तर एवढ्या कोट्यामधनं एवढ्या कोट्यात तुम्ही विजयी म्हणजे ही कोणती नवीन पद्धत तुम्ही आणली आहे महाराष्ट्रामध्ये या भारतामध्ये की तुम्हाला कशाची भीती आहे की सर्वसामान्यांनी निवडणुका लढवायच्या नाहीत का दुसरा मुद्दा माझा असा आहे की दोन हजार सव्वीस पर्यंत जो ग्रॅज्युएट होतोय जून दोन हजार सव्वीस पर्यंत डिसेंबर दोन हजार सव्वीसला इलेक्शन आहे आता रजिस्ट्रेशन प्रोसेस आहे मग जर तुम्हाला दोन हजार जून दोन हजार सव्वीस पर्यंत एखादा विद्यार्थी ग्रॅज्युएट होते तर तुम्ही असं का सांगता की दोन हजार बावीस तेवीसच्या विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशनचा अधिकार आहे आणि तोच मतदान करू शकतो दोन हजार तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस जून सव्वीस पर्यंत तो ग्रॅज्युएट आहे ना त्याला का तुम्ही अधिकार देत नाही मग मला सांगा की मला सरकारला आणि इलेक्शन कमिशनला अधिकार आहे मला त्याच्या विरुद्ध बोलायचं आहे आम्ही त्याच्या संदर्भानं बॉम्बे हायकोर्टमध्ये पीआय सुद्धा दाखल केलेले त्याचा सव्वीस नोव्हेंबर पर्यंत त्याची सव्वीस ऑक्टोबर नंतर त्याची सुनावणी देखील चालू होती पण तत्पूर्वी पाच नोव्हेंबर पर्यंत आपल्यातल्या सगळ्याच लोकांनी आमच्या बांधवांनी सगळ्या युवक बांधवांनी माझ्या सगळ्या पदवीधरांनी नोंदणीमध्ये तुम्ही कुठेच कमी पडू नका नोंदणीमध्ये तुम्हाला इलेक्शन कमिशनच्या वेबसाईट वरती जाऊन तुम्हाला आपलं रजिस्ट्रेशन पूर्ण करायचं आहे अठरा नंबरचा फॉर्म आहे तो भरून तुम्ही पूर्ण करायचं आहे आणि या मतदार ह्याच्यामध्ये आणि सरकारनं जे काही ही चुकीची धोरणं राबवलीत किंवा इलेक्शन कमिशननं चुकीची धोरणं राबवलीत त्याच्या विरोधात आपल्याला युवकांनी एकत्र आलं पाहिजे कारण हा भारत देश युवकांचा आवाज आहे आणि युवकांनी जर ह्याच्यामध्ये सहभाग घेतला तर इथलं पुढचं विधान परिषद असतील आणि ह्या सगळ्या गोष्टी असेल ज्या आपल्याला सोयीस्कर राहतील असं मला वाटतं आपण पदवीधर निवडणुकीमध्ये निवडणूक जिंकण्यासाठी इच्छुक आहात म्हणजे निवडणूक लढवण्यासाठी निवडणूक लढवणारच आहे पण माझं पहिलं टार्गेट असणार आहे की या विद्यार्थ्यांनी ह्या सगळ्या आपल्या सगळ्या बांधवांनी पहिलं रजिस्ट्रेशन करावं रजिस्ट्रेशन झाल्याशिवाय तुम्हाला इथं मतदानाचा अधिकार बजावता येणार नाही तुम्ही म्हणाल की मी गेल्या वर्षी रजिस्ट्रेशन केलं होतं त्याच्या आधी केलं होतं तर प्रत्येक सहा वर्षाने हे सरकार सांगते की परत नव्यानं रजिस्ट्रेशन करा तरच तुम्हाला त्या मतदार यादीमध्ये नावील आणि तुम्हाला त्या मतदानाचा अधिकार अबाधित राखता येईल आणि तुम्हाला मतदान करता येईल आणि हे मतदान डिसेंबर दोन हजार सव्वीसला आहे पण रजिस्ट्रेशन मात्र आता अठरा एक नऊ ऑक्टोबरपासून पाच नोव्हेंबरपर्यंतच त्याची लास्ट डेट आहे तर माझ्या सगळ्या माझ्या ह्या पाच जिल्ह्यातल्या पश्चिम महाराष्ट्रातल्या सगळ्या विद्यार्थी माझे मित्र परिवार आणि माझ्या बहुजन समाजातल्या सगळ्या जे प्रस्थापित नाही आहेत त्या सगळ्या लोकांनी ज्या ही जी निवडणूक आहे ती प्रस्थापित विरुद्ध आमच्या आमच्यासारख्या सर्वसामान्य त्याच्यामध्ये गरीब मराठी येतील एस येतील एसटी असतील ओबीसी येतील या सगळ्यांच्या विरोधाचा आवाज म्हणून मी इथे उभा राहणार आहे आणि एकनं पुढे आमदाराचा मुलगा खासदार खासदाराचा मुलगा खासदार आमदाराचा मुलगा परत तिथं विधान परिषदेला उभा राहतो खासदाराचा मुलगा इथं उभा राहतो कारखानदारांचा मुलगा इथे उभा राहतो हे आपल्याला थांबवायचं आहे आणि एक बुद्धिवान माणसाला एक सुशिक्षित माणसाला तुम्हाला या विधान परिषदेमध्ये पाठवावं लागेल भले तो मी असेल डॉक्टर म्हणून असेल माझं एमबीबीएस एमडी झालेलं असताना सुद्धा मी यामध्ये उतरणार आहे अजून कोणी चांगला विद्यार्थी असेल कुणी तर आम्ही त्याला पाठिंबा सुद्धा देऊ पण आता माझं सगळ्यात महत्वाचं आहे की त्या सगळ्या लोकांनी जे सुज्ञ आणि विचारवंत समजतात बुद्धिजीवी समजतात त्यांनी मात्र याच्यामध्ये तुम्हाला रजिस्ट्रेशन करून आपला अधिकार वाचवायचा मी एल दाखल केलेले मी लढणारच आहे हायकोर्ट मध्ये लढणार आहे मी इलेक्शन कमिशनला लढणार आहे आतापर्यंत दोनच पीआयएल दाखल झाले होते माझी ही तिसरी एल असणार आहे पण महाराष्ट्र राज्यामध्ये ही पहिली पीआयएल आहे जी या रजिस्ट्रेशनच्या विरोधात आणि या विधान परिषदेच्या निवडणुकीच्या संदर्भाने असेल जनशक्ती युट्यूब चॅनेल ला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वर क्लिक करायला विसरू